नाही आता तर मयाई त्याले घरी जेवाले देणारच नाही. मयाई तशी मोठी चिकट आहे, चिकटवानाची. कसा करतो, आईले कोणत्याही बहाण्यानं बाहेर पाठवून देतो घराच्या आणि मग त्या कुल्फीवाल्याला आणतो आणि त्याला देतो जेवाले. हां असं जमन असं जमन तेव्हाच कुठं आमचा प्लॅन सक्सेस होईन, नाही तर आई तो त्याले बिलकुलच जेवाले नाही देणार. असंच करतो. हां ए मा,
आता काय म्हणते कडे ह्या? काय रे, ये इकडे ये, घरी ये. ताप आहे बापा पोरग, ताप आहे, मोठा ताप आहे दिमाकाले. तर शाळा लागत वरी तसंच आहे बापा, ये मान ये मा करत राहते.
ए मा,
काय होय रे, काय म्हणतं? आणि ये मा ये मा करणं बंद कर बरं, किती वेळा सांगू तुले. साधं आई म्हणत जाय, नाही तर दिन दोन कानावर चांगले शिकून.
आ- आई तुले शांता काकू बोलावते तुले, आताच भेटली होती मला आपल्या घरामागं. कुठं आहे म्हणे तू? ये मी म्हणलं घरी आहे, पाठव म्हणे मा घरी.
खरंच काय खोटा बोलतं मॅट वानाच्या?
ए मा, आई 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 खरंच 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 मी काय खोटा नाही बोलत, खरंच खरंच भेटली होती मला शांता काकू. जाय तू, कायले बोलावते तुले तर जाय.
हो न, तू घरीच थांब, जाऊ नको कुठं, हिंडू नको उन्हाचा.
मी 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 घरीच आहो आई, मी घरीच आहे, जाय तू भेटून ये शांता काकूले काय म्हणते तर जाय.
काय म्हणते गडे आता हे? तसे पैसे तर वापस केले मी. हं, पाहून येतो काय होय तर. तू पाहिल्या तर काय म्हणते आणि काय नाही तर.
हम्म अब जम गया कुछ. आता जातो रे बुवा ना, आणतो पटकन त्याले बोलवून आणि त्याले खाऊ घालतो सादरा.
अरे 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 होत लेखाचं मा भिंत खराब झालं हे वरून. तिची तर आता काय उपाशीच राहावं लागेल बा भिन आता रातपर्यंत, रातच्या आठ वाजेपर्यंत स्वयंपाक होतपर्यंत. लेखाचं हे तर बरं नाही झालं बा हे. होत ऊन गाडी तपून राहिली ना, ऊन गाडी तपून राहिली तर जेवणाचा डब्बा बी आता बरपाट ठेवू का माझ्या भिंत. चाल काही हरकत नाही, एखाद दिवशी उपाशी बी राहावं लागते. चहा पिऊन घ्यावं लागेल पाच एक वाजता माझ्या. अजून आला का ब्या? हो फुकट नाही देत मी कुल्फी.
नाही नाही भाऊ, आपल्याला कुल्फी नाही पाहिजे, आपण कुल्फ्या खातच नाही.
मग मग काय आला बाई इकडे? पाणी नाही पाहिजे मला, मला नाही पाहिजे पाणी नाही पाहिजे आणि काही नाही पाहिजे.
अं, नाही भाऊ, मी म्हणतो जेवाले चला म्हणतो मा घरी, मस्त माईनं आंब्याचा रस पुऱ्या बनवल्या, चला मस्त जेव जा, लय मस्त टेस्टी बनवली, वड्याची भाजी बनवली अजून, चला जेव जा. मी तुम्हाला बोलावले आलो का बा, तुम्हाला भूक लागली असणार. अरे तुम्ही जेवूनच राहिले काय? अटले का जा.
हो जेवून राहिलो मी. हो मी आणलं माझं पसंग.
भाऊ तुमचं वरण खराब झालं वाटते, फेस फेस दिसून राहिला, खाऊ नका ते, खाऊ नका भाऊ, खाऊ नका, खराब झालेलं अन्न खाऊ नका. उन्हाळ्यामध्ये खराब झालेलं अन्न खाल्ल्यानं खूप बिमार पडते बरं, लय बिमार पडून जाल तुम्ही, लय ऊन तपून राहिली, लय गरमी होऊन राहिली, खाऊ नका हे. चला मा घरी मस्त ताजं ताजं जेवण बनवून ठेवलं आहे मावले आईनं, चला मस्त जेव जा, पोटभर जेव जा मस्त, चला थंड थंड पाणी बिया राजनाचं.
नाही नाही चालन नाही, मी घरी जाऊन जेवून घेऊ. मी सहा सात वाजेपर्यंत तर पोचतो मी घरी. नाही जा.
तुमची मर्जी बा भाऊ, आता मी आता तुम्हाला आमंत्रण दिलं होतं, चला मस्त जेव जाता, तर तुम्ही नाही म्हणता तुम्ही तर ठीक आहे.
जाऊ का माझ्या पोट्याच्या घरी जेवाले जेवून घेवा. एक कुल्फीसाठी काय, एक कुल्फीसाठी एक कुल्फी देऊन देईन माझ्या बहीण त्याले, त्याच्या मायले एक देऊन द्यावं लागन. चाललाच जातोय जेवाय.
दोन कुल्प्यासाठी उपाशी राहणं परवडत नाही या उन्हाचं गरमीचं. हा बिन पाणी पोटाला लागलं बिगलं तर हिची बिन पोट दुखीनच मरून जाऊन मी. हा दोन कुल्प्या गेल्या तर चालते, पण जीव नाही गेला पाहिजे माझ्या. जीव जीव महत्वाचा, जीव महत्वाचा. हं. अरे ए पोरा.
अं, काय भाऊ चालता काय? चला मग.
हा बरोबर ठीक आहे. मग माझी गाडी गाडी निर्णय नाही इथून कोणी?
नाही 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 भाऊ, कायले विश्वास करता तुम्ही? आमच्या गावचे लोक लय चोर आहे. हो तसे बी अं, चोरून घेईन तुमच्या तुमची गाडी चोरून घेईन पुरी. तर तुम्ही असं करा, इथं गाडी ठेवू नका, तुम्ही मा घरासमोरच चला. तिथं मा घरासमोरच गाडी ठेवजा, तिथं जेवाले बस जा, मी लक्ष ठेवा तुमच्या गाडीवर.
हो हो बरोबर आहे बे तुझ्या, बरोबर आहे. आनंदपूरचे लोक चोर आहे मागीन. अबे मागच्या आता काय कोणत्या तरी यात्रेत मा- मामाच्या दुकानातून पर्स चोरली होती का बाईनं, काय सांगू तुले. हो मा भिंत आलो होतो इथं पोलीस घेऊन तर.
असं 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 हो काय? अं, चोरली असं बा म्हणून म्हणतो इथं ठेवू नका गाडी, चला मा घराच्या समोरच ठेवजा. चला मी मस्त जेवायला देतो तुम्हाला आणि तुमच्या गाडीचा लक्ष बी ठेवतो.
हो चल तसंच करतो.
आहे नाही का शांताबाई का झोपली आहे घरात? बोलाव ना.
आई घरी नाही आहे.
घरी नाही आहे? मला बोलावलं म्हणते घरी आणि तेच नाही काय घरी? कुठं गेली?
माहित नाही कुठं गेल्या तर सांगून नाही गेल्या, पण लय वेळच्या गेल्या त्या.
मला बोलावलं म्हणते काय ना, कायच्यासाठी बोलावलं मला तर? आणि ते चालली गेली, कुठं गेली तर? हे अशी रीत राहते, अशी पद्धत राहते काय? अशी अशी राहते का पद्धत तुझ्या सासूची? आता आली म्हणजे म्हणजो बरं, कायले बोलावलं होतं म्हणा त्या मुन्नी काकुले घरी आलते म्हणा.
आ, हो ठीक आहे, आले म्हणजे मी सांगतो का तुम्ही आलते म्हणून.
तशी कोणाच्या घरी गेली? बेबीच्या घरी गेली काय का कांताच्या घरी?
माहित नाही कुठं गेले आता, सांगून नाही गेल्या.
बरं पाहतो मी कोणाला घरी बोलावा ना, आपण घराच्या बाहेर चाललं जाऊ. वा रे वा, मस्त आहे शांताबाई, मस्त आहे, काही कोणाची फिकर नाही. मला बोलावलं आणि ते कुठं जाऊन धासली तर माहीत नाही. सांगतो त्या सासूले आली म्हणजे मुन्नी काकू आलती म्हणून, नाही तर पाठवतो मा घरी काय म्हणे तर.
हो हो, आले म्हणजे मी सांगतोच.
हो ना, इथं काय मी रिकामी आहो काय? काय एप्रिल फुल बनवते का मला मी आठ महिन्याची मे महिन्यामध्ये?
या ना भाऊ, या अंदर, वाढतो जेवण. ते राहू द्या आता, गाडी मस्त सुरक्षित आहे आता तुमची गाडी, कोण नाही नेत, काही नाही होत.
मा भिंत या पोट्याचं हे घर होय का या पोट्याचं? मा भिंत याच तो बाईनं माई बस चोरली होती आणि इथंच आम्ही पोरगी पाहायला आलो होतो. मा भिंत बायकोनं अं, इ- घरच्या बायकोनं हाकलून दिलं आम्हाला आणि आमची पर्स बी चोरली होती. मा भिंत हे पोट्ट इच्छा गायची पण इथं बसणं नाही परवडत. मा भिंत ते बाई पाहिन तर मा बदमाश बाई आहे, धावून मा मागं इच्छुक होईन तर. बरं चाललो मी. अं, आता नाही जेवत, आता भूक नाही गेली भूक, आता आता नाही जेवत, चाललो मी आता. आता कुल्प्या इका लागून मुले, आता कुल्प्या इकायला चाललो मी आता, थंडक झाली, आता चाललो मी. अं, जेवत नाही, चाललो मी.
अरे बा आले तर थोडंसं जेवून घ्या, जेवून घ्या ना थोडंसं, या ना. काही नाही होत, तुमच्या कुल्फे कमी नाही नेत तुमच्या कुल्फ्या, एक जा तुम्ही, काही नाही होत, या.
तू या ऐकू नाही आले.
नाही नाही भाऊ, मयाई नाही आहे, आहेच नाही मयाई. मी जाऊ एकटा घरी, माझी आई बी नाही, माझे बाबा बी नाही, कोणी नाही, मी एकटाच आहो. चला म्हणून म्हणतो चला पटकन जेवून घ्या मयाई येवाच्या पहिले. मयाई गेली तिकडे गावात, मीच पाठवला तिकडे.
असं या पोट्यानं मले जेवासाठी त्याच्या माईले तिकडे पाठवलं, बरोबर आहे. तशी या पोट्याची माय हाय चिकट, ते काही मुली जेवायला देणार नव्हती मुली, काय कोणालेच नाही. या पोट्याला पाहिजे असून कुल्फी, आता काय करून आपण आपण आता जेवून घ्यावा पटकन चुपचाप आणि बस चाललं जावा पोट्याला एक कुल्फी देऊन हा तिकडे.
भाऊ कायचा विचार करता तुम्ही, चला ना पटकन जेवून घ्या ना बस.
हो हो चल वाढ.
थंड लागलं मस्त नाही कुल्फी? ये ना वा मुन्ने, ये बापा, कुठं गेलती हो तू? हा तू नाही दिसली आज सकाळीपासून.
घरी होती बाप्पा माया, कुठं हिंडू मी. आणि तुमची कायची मीटिंग भरली तर? आणि हा हो शांताबाई मला घरी बोलावली आणि तू इकडे आली काय?
अमा म्या कायले बोलावलं हो तुले घरी? मी तर किती वेळची इथंच बसली हो, आणि तुला कायले मी घरात घरी बोलू माया? मी ना नाही बोलावली बापा.
मग माय पोरगं काय खोटं बोललं काय? खोटं बोललं का मा पोरगं? हा मा पोरगंच तर म्हणे का शांता काकू मला भेटले इथं आपल्या घराच्या मागं आणि तुला बोलावते म्हणे, असं मा पोरगं म्हणे. तर मी त्याच्या म्हणण्यानुसार आली, त्या घरी गेलती. सून म्हणे लय वेळची माई सासू घरी नाही म्हणे.
हो मी लय वेळची घरी नाही, मी लय वेळची, आम्ही एक घंटा झाला आम्ही इथं बसलो हो सगळेजणी, कुल्फ्या गिल्फ्या खाल्लो बसलो, आणि तुला कायले बोलावलं म्या घरी?
मग माया पोरानं काहून मला असं सांगितलं का तुला शांता काकू बोलावते आई म्हणून?
मजाक केली असन होतो संग त्या पोराना, तसे मजाक येत हो पोरग बापा, मजाक केली असन.
मजाक केली असन? हे कोणती मजाक होय त्याची?
हा जाऊ दे मुन्नी, ये इथं ये, ये कुल्फी खातं काय? बोलाव का त्यासाठी कुल्फी? ये घे पैसे देतो तुला, आण कुल्फी खाई इथं बसून. ये आम्ही खाल्लो, मस्त लागली हो, गोड गोड थंड थंड लागलं जीवाला. ये जराशी तुही थंडी होऊन जाय.
मी नाही खात हो बापा कुल्फी गिल्फी, हुट.
काऊन व काऊन कुल्फी नाही खात तू? खाणं ये ना.
नाही मी चालली, पाहतो मा पोराले काहून त्यानं खोटं बोललं होतं मा संग, कायची मजाक होय त्याची तर.
अय मुन्नी ये ना, काय आता लेकरू लेकराची जात होय, आता बोलला तर बोलला खोटा, ये ना, ये बस ना जराशी. त्या मोठी व्ही I P होऊन गेली का बापा तू? आमच्यात बसत नाही काय आता तो?
नाही हो तसं नाही, व्ही आय पीची गोष्ट नाही. आता बसून काय करू, तुमची महत्त्वाची मीटिंग असेल बापा तुमची, तर मी तुम्हाला डिस्टर्ब नाही करन काय? डिस्टर्ब आण तुम्ही मान म्हणून बसा करा गोष्टी, कोणत्या गोष्टी करून राहिल्या तर. नाही हो मुन्नी, काही महत्वाच्या गोष्टी नाही हो, आम्ही असाच बसलो. ये ना तू ये बस. बसा बसा, मी चालली बा घरी.
हा ये ना बा मुन्नी ढुन्नी काय भाव खात <laughs> आ नीरा बस बस करते तर बसत नाही, नाही तेव्हा घुसू घुसू येत. ये ना बस ना आता, बस ना जराशी, सांग ना दोन गोष्टी ज्ञानाच्या.
नाही हो भाव घे नाही खात मी. बरं तुम्ही म्हणता तर बसतो.
जेव्हा तुम्ही निवांत, मी तुमच्या गाडीवर लक्ष ठेवून येतो. हं?
हो हो बरोबर बरोबर, जराशी नजर मारून ये. हम्म.
हो लक्ष द्यावं लागते बा भाऊ, आमच्या गावातले लेकरं मोठे चोट्टे आहे म्हणून.
हो हो जा जा नजर मारून ये, जा, मी जेवतो तोपर्यंत.
कुठं गेलता बे? इथंच थांब म्हटलं होतं ना मी तुले. घे आता, त्याचं अर्ध जेवण झालं. घे घे, ने ने पटकन, ने पटकन, दहा बारा घेऊन जाय बस.
दे ना तो दादा, काढून दे ना तू पटकन.
हट मामी, तर ते मीच करू काय? तो बाहेर येऊन जाईन मामी तो.
दादा मी कसा काढू दे ना पटकन काढून, पटकन काढून दे ना, चालला जातो मग मी तिकडे घेऊन जातो.
बरं बरं देतो, आजच्या आजच्यासाठी दहाच घेऊन जाय, उद्या पाहू अजून उद्याची. हं? देतो काढून मी.
मा बहीण पोट्ट काय करते तिकडे? नजर टाकायला केलं का काय केलं तर ती बहीण तो काय घोटाळा करते काय बहीण पोट्ट? तसं इथं बाईचं पोट्ट काय मा बहीण, जशी माय तसं पोट्ट असू शकते मा बहीण तो. पाहतो जाऊन पटकन बाहेर.
जाय बे पटकन आता बेबी, आताच्या कोठ्याकडे जाय, तिथं तिथं मस्त आहे, जाय तिथं पटकन जाय, जा बे.
अजून तीन काढणं पद्या दादा, सातच तर झाले.
असं वाटलंच मले काय बाबा.
ओके.
थांब बे, पैसे कुठं थांब बे लुचाडा रमखोरा. मी म्हणत होतो का एका कुल्फीसाठी तू मला जीव घालून राहिला का? तू कुल्फी चोरासाठी मला जीव घालून राहिला हरामखोरा. हा जशी माय तसं पोट्ट च्या बहीण तो. हा कुल्फ्या चोरून राहिला तू.
हट, मी कायले कुल्प्या चोरून राहिलो तुमच्या? त्याले त्या पोट्यानं पैसे दिले, त्याले मी कुल्प्या देऊन राहिलो होतो.
शिकवतो का मुले? छटक भराचं तर नाही पण मुले शिकून राहिला का तू? हा मुले शिकवतो काय? सगळं माहिती आहे मुले, सगळं माहिती आहे, सगळं माहिती आहे मुले. हा कुल्फी चोराले थांब थांब लेकाले थांब, मग हरामखोरा थांब. पोलीस आले फोन लावतो, पोलीस स्टेशनमध्येच पाठवतो तुला आता, थांब.
नाही भाऊ, नाही नाही, पोलीसले फोन नको लावा भाऊ. भाऊ नाही, गलती झाली, माफ करा, माफ करा भाऊ, माफ करा, माफ करा. तुम्ही रोज जेवत जा, रोज जेवत जा भाऊ, रोज कुल्फी एक बी कुल्फी नको देत जा.
हॅलो पोलीस स्टेशन, रामपूरवरून बोलून राहिलो. रामपुरात चोरी झाली, लवकर रामपुरात या.
भाऊ भाऊ राहू द्या, भाऊ राहू द्या ना भाऊ. ओ का भाऊ, भाऊ का माफ कर नका मला, जाऊ दे का, माफ कर ना मला, पोलीस आले नको बोलवू नका, मना कर, मना कर का, मना कर.
हा मुन्ने त्या घराकडे लय आवाज येऊन राहिला हो, काय का होय तो? हा काय झालं हो? हो गडे, हिच्या पोराचा इथं आवाज येऊन राहिला, हिच्या पोराचा नाही एका माणसाचा येऊन राहिला बापा. मुन्नी काय झालं हो? जाऊन चाला बरं जाऊन तू.
काय माहीत बापा काय आफत आणली अजून मा पोरानं तर. मा पोट्टा आला तेव्हापासून आपतीवर आपता चालूच आहे त्याच्या. कधी असं कधी तसं कधी काही कधी काही ताप आहे जीवाले.
अहो लेकराची जातच तशी राहते. चाल पटकन, काय झालं तर चाल चला पटकन.
अट बापा काय केलं मा पोट्ट्यानं तर.
मामा लवकर येऊन जा, आनंदपूरला येऊन जा लवकर, आनंदपुरात लवकर दहा मिनिटात येऊन जा आनंदपुरात. पोलीस आली, मी फोन केलो, पोलीसही येतच असन, पंधरा मिनिटात पोलीसही पोहोचते, तू दहा मिनिटात पोहोच मामा, लवकर ये आनंदपुरात. आपल्या कुल्फ्याची चोरी झाली, कुल्फी आपल्या कुल्फीची चोरी झाली मामा, लवकर ये. मा देखता दिन धाडे दिन धाडे चोरी झाली आपल्या कुल्फीची, ये लवकर गावात.
कोणत्या मामाले बोलावतं का भाऊ? बोलावू नको नका, कोणालाच नको बोलावू नका, मी माफी मागतो ना. मी एवढ्या एवढ्या कुल्प्याचे पैसे देतो तुले, पैसे देऊन देतो एवढ्या कुल्प्याचे.
हट लेकाचा मागचाही बदला काढायचा होता, तू चांगला बदला काढतोय जीवन. हाकललं होतं पोरगी पाहिले आलो होतं तर माय ना हट माफ नाही करत तुले, पैसे पैसे पाहिजे नाही मुली, चोरीच कोण करत होता तू?
पद्या
ए मा,
अय लफंग्या ढोल्या, तू काय करून राहिला रे इथं मा घराच्या समोर? हं का मा पोराले मारून राहिला काय? आता पोलिसाले बोलावतो तुला पोलीस ठाण्यातच नेऊन टाकतो का ढोल्या?
चोर चोटी बाई, तू काय मला पोलीस स्टेशन मध्ये टाकशील? पोलीसले बोलावलो मी, त्या पोराले नेऊन टाकतो आता पोलीस स्टेशन मध्ये. चक्की पिसन तो पोरग तिथं पोलीस स्टेशन जेलमध्ये जेलमध्ये आत बोलावलं पोलीस. आता इथं पंधरा मिनिटात पोलीस मा मामा बी येते.
पोलीस काय केलं मा पोरानं? पद्या काय केला रे? हा पोलीसला काय बोलावला का तू ना ढोल्या?
चोट्टी बाई, तुनं मा मामाच्या दुकानातून पर्स चोरली होती, त्या पोरानं माया कुल्प्या चोरल्या. मा कुल्प्या चोरत होता, रंगे हात पकडलो त्याने. एक पोट्ट पोयाला माया बी नाही सापडलं हातात, हे एक सापडलो. आता याला जेलमध्ये टाकल्याशिवाय मी काही सोडत नाही रे. हो हो बिलकुल नाही. मा दोन वेळा झालं, दोन वेळा झालं. एक मा दुकानात मा- मामाच्या, एक आता मा कुल्फी. आता नाही सोडत मी, आता सोडतच नाही कोण्या हालतीत.
अरे पद्या <laughs> कुल्फी चोरला काय रे?
नाही.
अबे पोट्ट्या, खोटा नको बोलू, खोटा नको बोलू म्हणलं. रंगे हात पकडलो मी तुला. हे बा कुल्प्या इथं सांडल्या त्या पोट्ट्याच्या हात त्याच्या पोट्ट पोयालं, कुल्प्या इथं सांडून ठेवला. चोरी करत होता का नाही करत? खरं सांग.
काय जाणून बुजून खरं बोलव बोलवतो का त्याच्यापासून ढोल्या? त्यानं नाही बी केली असन तरी खरं बोल खरं बोल करून राहिला, काहीतरी फसवतो मा पोराले.
पद्या खरं बोलते काय रे तू? तू न केली का चोरी? हं? खरं बोल पद्या, काय आहे ते? खऱ्याले नाही न्याय भेटते खऱ्याले, खरं बोल.
ते खावासाठी दोन तीन घेत होतो, याले म्या जेवाले दिलो, याचा डब्बा खराब झालता तर. आणि मग कृष्णा आला तर तो म्हणे दादा मला एक कुल्फी पाहिजे, तर एक दोन कुल्फ्या देत होतो. तर ह्या भाऊ म्हणते चोरीच करतो म्हणते, चोरी नाही करत होतो मी, कुल्फ्या देत होतो एक दोन, खावाची चीज खात होतो, तर चोरी कर चोरी करत होतो काय?
अबे काय खोटं बोलतो बे. एक दोन कुल्फीची गोष्ट, तुला सात कुल्फ्या काढल्या होत्या ताटामध्ये. सात कुल्फ्या खात होता काय? हम्म सात कुल्फ्या कितीच्या झाल्या? वीस वीस रुपयाच्या घेतल्या होत्या तुला. हा मोज, सात कुल्फ्या वीस वीस रुपयाच्या किती झाल्या? एवढे फुकट वाटू का मी? उन्हातानात एवढा हिंडतो, एवढा घुमतो, फुकट वाटासाठी घुमतो काय?
माफ करून दे का भाऊ, माफ करून दे, लेकर होय. हो का भाऊ, जाऊ दे का, कायले पोलीस गिलीस बोलावतं का, माफ करून दे, लेकर होय. आता खावाची चीज खातेत.
हा बिलकुल मी माफ करत नाही. माझ्या कुल्फ्या चोराची हिंमतच कशी झाली? आता इथे पोलीस लोक जेलात टाकल्याशिवाय सोडत नाही या पोट्याले.
टाकतो कसा टाकतो तर मा पोराले जेलात, सांगतो तुले बी.
इन्स्पेक्टर साहेब, मी माफी मागतो, मी माफी मागतो महापोराकून. शाळेचं पोरगा आहे, शाळेचं पोरगा आहे, त्याला असं अरेस्ट नको करा तुम्ही. माफी मागतो मी, मग त्याच्या इकून माफी मागतो. काय नुकसान झालं तर भरपाई करून देतो. माफी मागल्यानं काही उपयोग नाही इथं शामराव भाऊ, काही उपयोग नाही. जे कंप्लेटर आहे, ज्यांनी कंप्लेंट केली त्यांना माफी मागा आणि त्यांना म्हणा कंप्लेंट मागं घ्या, तेव्हा आम्ही अरेस्ट करणार नाही. बस, आम्हाला माफी मागून काही फायदा नाही. अय पोरा कुल्फीवाले, माफी मागतो रे, माफी मागतो, माफ करून दे त्याले. काय किती तुया नुकसान झालं देतो मी भरून. नाही बिलकुल माफी नाही, मी माफी देणार नाही.
यानं धोका केला, ह्या पोरानं धोका केला माझ्या संग. यानं मला जेवायला अंदर बसवलं आणि इकडे चोरी करायला बाहेर आला. यानं माझ्या संग धोकाही केला आणि चोरीही केलं. चोरी केल्याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न काय, चोरी करूनच राहिला होता. पण तेवढ्यात मा दिमागात लाईट पेटला, मी बाहेर आलो, रंगे हात पकडलो. एक अजून पोट्ट होता ते पयालं, ते नाही सापडलं माझी.
इन्स्पेक्टर साहेब, हे पोट्ट सुधारलं पाहिजे, जेणेकरून समोर ह्या पोरानं चोऱ्या केल्या नाही पाहिजे. याले तुम्ही ताबडतोब बालगृहात टाका आणि सुधारणा करा याची.
हम्म अच्छा अच्छा. भिडे, अरेस्ट हिम, अरेस्ट कर. चल याला घेऊन. चोरी करतो काय? चल सांगतो तुला कशी चोरी राहते तर.
माफ करा इन्स्पेक्टर साहेब, मला माफ करा. माझी शाळा सुरू होते सहा तारखेपासून. मला माफ करा इन्स्पेक्टर साहेब, मी आता असं कधी नाही करणार. माया माझी शाळा सुरू होते, माझी शाळा डुबत, माझी शाळा सहा तारखेपासून सुरू होते.
पाहू ना तू शाळाही पाहू ना, तिथं आहे ना शाळा. इन्स्पेक्टर साहेब, नाबालिक आहे पोरग, पोरग नाबालिक आहे, त्याने त्याले तुम्ही जेलात टाकू शकत नाही. त्याच्या बदली मले जेलात टाका. मले न्या, मले न्या, मी तयार आहो. मा पोराच्या बदली जेलात जावाले मी तयार आहो, मले न्या तुम्ही.
अहो कल्लीचे बाबा, तुम्ही राहू द्या, तुम्हाला आदत नाही, मला आदत आहे जेलात जावाची, मी जातो. इन्स्पेक्टर साहेब मले न्या तुम्ही, मले न्या.
हो न्या न्या, टकलेल्या न्या, चालन.
भिडे चला घेऊन बापालेच.
बाबा नाही बाबा, मा गलतीची सध्या तुम्हाला कहून नाही, मला जाऊ द्या, जाऊ द्या, मला जेलात जाऊ द्या, तुम्ही नको बाबा, नाही तुम्ही नाही.
अबे काय नाक नाही ठेवलं बे तू ना, पोट्या नाक नाही ठेवलं तू ना, काय करू आता काय. तर तुले जेलात जाऊ देईन तर तू शिक्षण शिक्षण वाया चाललं जाईन, माया माया बहीण तर पुरं भविष्य तुझं खराब होऊन जाईन आणि तुझ्या नावाले बट्टा लागून जाईन. माया बहीण माय काय माय झालं जे आहे ते, मला कोणती सरकारी नोकरी लागून राहिली आता. येतो जेल भेगू भोगून, जेल भोगून येतो आणि बस आपली शेतीच करणं आहे, दुसरं काय. तुझ्या नावाले बट्टा नाही लागला पाहिजे ना पोट्या. हा फालतूचे कामं करायला पाहिजे तुले. आता घरी राह चुपचाप. आता का जर ऐकू आलं ना मुले पाय तू. इन्स्पेक्टर साहेब चला.
अहो कल्लीचे बाबा, कल्लीचे बाबा तुम्ही नको जा ना, तुम्हाला आदत नाही, तुम्हाला कसं तरी लागन. अहो कल्लीचे बाबा हो.
बाबा बाबा नको जातो मी बाबा.
काय बाई पोट्ट आपतकालीच आहे बापा काय तरी.